कर्जतच्या विकासामध्ये आणखी एक मानाचा तुरा,गुलमोहर शासकीय विश्रामगृहाचे आमदार महेंद्र थोरवेंच्या हस्ते उद्घाटन. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत पनवेल शासकीय विश्रामगृह गुलमोहरच्या इमारतीचे नूतनीकरण नुकताच पूर्ण झाले होते. ही शासकीय इमारत वापरण्यासाठी योग्य झाल्याने या इमारतीचे उद्घाटन कर्जत मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. या शासकीय विश्रामगृहासाठी 25 लाख निधी खर्च करण्यात आला असून यामध्ये 3 VIP suite, dining hall, स्वयंपाकघर, इमारत परिसराचे सुशोभीकरण आणि भिंतीचे बांधकाम करण्यात आले आहे. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना गुलमोहर शासकीय विश्रामगृहाच्या नूतनीकरणामुळे पर्यटकांसाठी उत्कृष्ट सोयी निर्माण होणार आहेत, तर शासकीय विश्रामगृहाचे काम लवकरच पूर्ण होऊन तेही पर्यटकांसाठी सेवेसाठी उपलब्ध होईल असा विश्वास व्यक्त केला. या उद्घाटन सोहळ्याला सार्वजनिक बांधकाम विभाग डेप्युटी इंजिनियर संजीव वानखडे, ॲडव्होकेट संकेत भासे यांसह बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच कार्यकर्ते आणि कर्जतकर उपस्थित होते.